jillha parishad आणि पंचायत समिती कार्यालयात एकाच विभागात 5 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची दुसऱ्या विभागात बदली करण्याच्या हालचाली सुरू झाल्या.
jillha parishad आणि पंचायत समिती कार्यालयामध्ये एकाच विभागात ज्या कर्मचाऱ्यांनी सेवा 31 मे 2015 अखेर 5 वर्ष झाली आहे, अशा कर्मचाऱ्यांची बदली दुसऱ्या विभागात करण्यासाठी प्रशासनाला अखेर मुहूर्त सापडलाय. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये सोमवारी सकाळपासूनच समुपदेशनाद्वारे पात्र कर्मचाऱ्यांचे विभाग बदलले जाण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सामान्य प्रशासन विभागाला आदेश दिले की एकाच विभागात 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांची तसेच एकाच टेबलावर 3 वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालेल्या कर्मचाऱ्यांची यादी तयार करावी. यादी तयार करताना आपल्या विभागात अंतर्गत बदलीने किती कर्मचाऱ्यांना सामावून घेता येईल यासंबंधीचा लेखाजोखाही सादर करावा. विशेष म्हणजे बदलीपात्र कर्मचाऱ्यांचे एकही नाव वगळलेले अथवा दडवलेले नाही. यासंबंधीचे विभाग प्रमुखाने प्रमाणपत्र सादर केले पाहिजे. त्यानुसार विभाग प्रमुखांनी बदलीपात्र कर्मचारी आणि आपल्या विभागात रिक्त पदांची यादी सामान्य प्रशासन विभागाकडे सादर केली आहे. त्या यादीनुसार मंगळवारपासून समुपदेशनाद्वारे कर्मचाऱ्यांचे अंतर्गत बदल केले जाणार आहे. शिवाय 12 फेब्रुवारीपर्यंत एकाच टेबलावर 3 वर्षांची सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे टेबल बदलण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेशही मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी विभाग प्रमुखांना दिले आहेत. 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी टेबल बदलण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचा अहवाल सामान्य प्रशासन विभागात सादर करण्याच्या सूचनाही विभाग प्रमुखांना दिल्या आहेत.